माझी प्रकृती आहे तशीच आहे. अर्थात तुम्हा सर्वांच्या काळजीचे आणि दुःखाचे ते कारण झाले आहे. आता मी माझी काळजी करण्याचे सोडून दिले आहे. आता पुन्हा पूर्ववत प्रकृती निकोप होईलसे वाटत नाही. भगवान बुद्धाने सांगितले आहे की जे जन्माला आले आहेत ते नष्टप्रत होणार आहे. आपण हे मनाला लावून घेऊ नये. माझ्या प्रकृतीची चिंता करण्याऐवजी त्यापेक्षा अधिक विचार म्हणजे माझ्या शिरावरील आपल्या समाजाच्या सर्व कार्याची जबाबदारी घेण्याची होय. आणि ही जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही लवकर तयार झाले पाहिजे. माझी खात्री झाली आहे की मी आता अधिक काळ जगणार नाही. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 40व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले कोलंबिया विद्यापीठाचा बहुमान. या भागात आपण पाहणार आहोत उस्मानिया विद्यापीठातर्फे बहुमान आणि डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती व माझी भूमिका. डॉक्टर आंबेडकरांची माणुसकी. कॉलेजमधील समारंभ आटोपल्यावर साहेब मला एका वयोवृद्ध शिक्षकाच्या घरी घेऊन गेले. आजारपणाने आणि वृद्धत्वाने जर्जर स्थितीत अंथरूण धरलेल्या त्या वृद्ध गृहस्थांना साहेब समक्ष भेटावयास आल्याने अतीव आनंद झाला. साहेब कितीही मोठे झाले तरी त्यांनी कधीही भेदभाव केला नाही किंवा माणुसकी सोडली नाही. जिव्हाळ्याच्या माणसांची भेट घेण्यात लायकी, मोठेपण किंवा अधिकार कधीही आडवे आले नाहीत. व्यायामाची आवड. सर्किट हाऊसवर आमचा मुक्काम असताना बरेचसे पहिलवान आमच्याकडे आले. काही पहिलवानांचा साहेबांशी पूर्वपरिचय असावा असे वाटते. त्या पहिलवानांना साहेबांनी उपदेश केला, सँडो पहिलवान कसा बांधेसूद आहे, पण तुमचे पोट सुकते, याचा अर्थ तुमच्या व्यायाम पद्धतीत काहीतरी दोष आहे. तुम्ही अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने व्यायाम केला पाहिजे. तेवढ्यात कोणीतरी त्यांना मध्येच विचारले की बाबा, तुम्ही पण व्यायाम करता का? त्यावर साहेबांनी आपल्या उजव्या हाताच्या बाह्या सरकावून अभिमानाने उत्तर दिले, मी रोज योगासने करतो. मला धन्यता वाटते की साहेबांना योगासने मी नुसतीच शिकवली नाहीत, तर नियमितपणे त्यांच्याकडून ती करून घेतली. त्यामुळे त्यांना योगासने करण्याची सवय लागली आणि योगासने करणे हा साहेबांच्या दैनंदिन जीवनातील एक नित्यक्रमच होऊन बसला. साहेबांना कुस्त्यांची देखील अतिशय आवड होती. कोल्हापुरातील खासबाग मैदानावर त्यांनी अनेक नामवंत पहिलवानांच्या कुस्त्या आपल्या तारुण्यात पाहिल्या होत्या. कोल्हापूरहून आम्ही बेळगावला गेलो. एका जाहीर सभेत साहेबांनी सरकारवर टीका करून दलितांची दुःखे दूर करण्यासाठी नवीन योजना आखाव्यात असा इशारा दिला. उस्मानिया विद्यापीठातर्फे बहुमान. भारतीय घटनेचे ऐतिहासिक कार्य केल्याबद्दल डॉक्टर साहेबांचा बहुमान करण्याची सुबुद्धी भारतातील फक्त एकाच विद्यापीठाला झाली.
ते विद्यापीठ म्हणजे हैदराबादचे उस्मानिया विद्यापीठ. उस्मानिया विद्यापीठाने डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी साहेबांना 12 जानेवारी 1953 रोजी समारंभपूर्वक अर्पण केली. डॉक्टर साहेबांचे कार्य, संपादन केलेले ज्ञान आणि देशातील त्यांचे उच्चतम स्थान यांच्या सन्मानार्थ ती अर्पण केली होती. साहेबांचा बहुमान करण्याचा मान भारतातील या एकाच विद्यापीठाने प्राप्त केला. हा बहुमान करून या विद्यापीठाने एक भूषण प्राप्त करून घेतले आहे. उस्मानिया विद्यापीठाने खालीलप्रमाणे साहेबांचा गौरव करणारी डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी अर्पण केली. Osmania University, the degree of Doctor of Literature honoris causa has been conferred at the convocation upon Dr. Bhimrao Ramji Ambedkar in recognition of his eminent position and attainments. B. Ramakrishna Rao, Chancellor, Hyderabad, Deccan, January 12, 1953. या पदवीदान समारंभानंतर आम्ही औरंगाबादला गेलो. काही दिवस तिथे मुक्काम करून मुंबईमार्गे दिल्लीला परत गेलो. डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती आणि माझी भूमिका. डॉक्टर साहेबांच्या प्रकृतीत सतत चढ उतार होत असत. मी माझ्या परीने त्यांची जीवापाड काळजी घेत असे. त्यांना वेळच्या वेळी औषधे, इन्सुलिनची इंजेक्शन देणे, पथ्यपाणी सांभाळणे, जेवणातील पथ्ये सांभाळणे, नियमित व्यायाम, पुरेशी विश्रांती, झोप अशा प्रत्येक गोष्टीवर मी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवत होते आणि काळजीने त्यांना सांभाळत होते. वेळप्रसंगी वाईटपणा घेऊन मला हे सर्व सांभाळावे लागत होते. डॉक्टर साहेबांची मी केवळ पत्नीच नव्हते, तर त्यांची देखभाल करणारी डॉक्टरही होते. पत्नी व डॉक्टर अशा दोन्ही भूमिका मला वठवाव्या लागत होत्या. ज्याप्रमाणे डॉक्टर साहेबांचे माझ्याशी पत्नी व डॉक्टर असे दुहेरी नाते होते, त्याचप्रमाणे माझे त्यांच्याशी पतिराज व पेशंट असे दुहेरी नाते होते. वेळप्रसंगी वाईटपणा घेऊन, कटुता पत्करून मला त्यांच्या प्रकृतीची, मानसिक स्वास्थ्याची काळजी घ्यावी लागत असे. मुळात त्यांची प्रकृती ठीक राहत नसे. त्यांनी आयुष्यभर समता प्रस्थापनेसाठी निकराचा लढा दिला. आयुष्यभर त्यांच्या डोक्यावर कामाचे प्रचंड ओझे होते. त्यामुळे त्यांच्या शरीर प्रकृतीवर फारच परिणाम सतत होत राहिले. तरी देखील समाजोन्नतीसाठी, अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी ते प्रकृतीची पर्वा न करता कर्तव्यबुद्धीने अहोरात्र धडपड करीत आणि अधूनमधून आजारी पडत.
मधुमेह, संधिवाताने ते जर्जर झाले होते. शेवटी कंटाळून त्यांनी प्रकृतीची काळजी करायचेच सोडून दिले. आपल्या सहकाऱ्यांना ते लिहित, जे बरे होत नाही ते सहन करायला शिकले पाहिजे. जे जन्माला आले ते नष्टप्रत जाणारच. समाजाची जबाबदारी घ्यायला तुम्ही पुढे यायला पाहिजे. साहेबांनी प्रकृतीची काळजी करायचे सोडले तरी मला अधिक जागरूकतेने त्यांची काळजी घेणे आवश्यक होते आणि मी त्याप्रमाणे जीवापाड काळजी घेत असे. भाऊराव गायकवाडांना लिहिलेल्या पत्रातील उतार्यावरून साहेबांच्या मनस्थितीची आणि आजारपणाने कंटाळल्याची चांगलीच कल्पना येईल. एका पत्रात ते लिहितात, मुंबईहून आल्यापासून माझी प्रकृती बरीच उतरली आहे. वैद्यकीय प्रयत्न करूनही त्यातून आता दुसरा मार्गच नाही. माझी प्रकृती आहे तशीच आहे. अर्थात तुम्हा सर्वांच्या काळजीचे आणि दुःखाचे ते कारण झाले आहे. आता मी माझी काळजी करण्याचे सोडून दिले आहे. आता पुन्हा पूर्ववत प्रकृती निकोप होईलसे वाटत नाही. भगवान बुद्धाने सांगितले आहे की जे जन्माला आले आहेत ते नष्टप्रत होणार आहे. आपण हे मनाला लावून घेऊ नये. माझ्या प्रकृतीची चिंता करण्याऐवजी त्यापेक्षा अधिक विचार म्हणजे माझ्या शिरावरील आपल्या समाजाच्या सर्व कार्याची जबाबदारी घेण्याची होय. आणि ही जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही लवकर तयार झाले पाहिजे. माझी खात्री झाली आहे की मी आता अधिक काळ जगणार नाही. साहेबांना विश्रांती मिळावी, मनस्वास्थ्य लाभावे म्हणून भेटीस येणाऱ्या लोकांवर मी निर्बंध घालीत असे. त्यामुळे काही लोकांना माझा राग येत असे, पण त्याला इलाज नसे, कारण कटुता देखील पत्करून मला साहेबांची प्रकृती सांभाळायची होती. त्यांच्या भेटीला येणारे बहुतांश नेते, अनुयायी आणि कार्यकर्ते काही ना काही कामे घेऊनच येत. तसेच ते वेळकाळ न पाहता कधीही येत आणि तासन तास बसत. त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना मला परत पाठवावे लागे. तसेच प्रत्येकजण काही ना काही प्रश्न, विवंचना, गाऱ्हाणे, व्यथा वा अन्याय अत्याचाराबद्दल मदत मागण्यासाठी येणार हे उघड होते. परंतु नेते, अनुयायी साहेबांच्या प्रकृतीची पर्वा न करता गाऱ्हाणे मांडत असत. त्यामुळे साहेब अस्वस्थ, बेचैन होत. साहेब आधीच पेशंट, त्यात कोणीही फिर्याद घेऊन आले की ती ऐकून साहेब अस्वस्थ होत. शरीराने विकलांग झाल्याने ते चरफडत, पण इतरांना त्याची जाणीवच नसे. त्यामुळे कटुता पत्करून मला साहेबांची प्रकृती सांभाळायची तारेवरील कसरत करावीच लागत होती. साहेबांची प्रकृती बिघडली म्हणजे कधीकधी डॉक्टर मालवणकरांना फोन करून बोलवावे लागे. काही वेळा स्वतः साहेबच त्यांना फोन करून बोलावून घेत, तर काही वेळा फोनवरच त्यांचा सल्ला घ्यावा लागत असे. याची कल्पना 24 फेब्रुवारी 1953 रोजी जाधवांना साहेबांनी लिहिलेल्या मजकुरावरून येईल.
It is long time ago that I got your letter. It has not been possible for me to reply you earlier. In the first place, I have been unwell. Dr. Malvankar had to be called here. He is still here attending to me. तसेच RD. भंडारेंना 22 मार्चला लिहिले की तुमचे पत्र मिळाले, परंतु माझ्या आजारपणामुळे माझे लिखाण पूर्णपणे बंद आहे. I have had your letter. For the reason of my illness I have stopped all my writing activities. पुढे ते जाधवांना लिहितात की जरी मला मोकळेपणाने चालता येत नाही तरी मला बरे वाटत आहे. I am feeling better though I cannot able to walk freely. 15 March 1953 रोजी इंडो जॅपनीज कल्चरल असोसिएशनचे चिटणीस श्री मूर्ती आणि सौ मूर्ती यांचा सत्कार करण्यात आला. त्या समारंभाला आम्ही उभयता प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो. पुढील भागात पाहू माझे आजारपण आणि डॉक्टर आंबेडकरांना हृदयविकाराचा झटका. भेटू पुढील भागात.